आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात खरीपाचा पेरा वाया जाण्याची भीती, बोगस बियाणांचा सुळसुळाट, लिंकिंगचा मारा आणि अन्य कृषी विषयक प्रश्नांचा विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मारा असताना कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मात्र अपवाद वगळता कामकाजाकडे पाठ फिरवल्याचं चित्र आहे. आळेफाटा बाजार समितीत बुधवारी डाळिंबाच्या 20 किलोच्या एका क्रेटला प्रतवारीनुसार ६,५०० रुपयांचा उच्चांकी बाजारभाव मिळालाय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत असणाऱ्या उपबाजारात कांद्याप्रमाणे आता डाळिंबाचे दररोज लिलाव मोठ्या प्रमाणात होऊ लागलेत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत सरदार पटेल सहकारी दूध महासंघाची स्थापना करण्यात आली. हा महासंघ बहुराज्य सहकारी संस्था अशा स्वरूपाचा असून भारतातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी चक्रीय आणि समावेशक अर्थव्यवस्था निर्माण करण्याच्या उद्देशाने संघाची स्थापना करण्यात आली आहे. राज्यात नवे गुणनियंत्रक निरीक्षक नेमताना कायद्यातील तरतुदींना बगल देण्याचा प्रयत्न केला जात असून त्यामुळे न्यायालयीन कामकाजात कृषी विभागाला अडचणी येतील असे मत निविष्ठा उद्योगातील जाणकार आणि कृषी विभागातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. खते उपलब्ध असूनही नसल्याचे सांगत निविष्ठा विक्रेते खतांची कृत्रिम टंचाई करतात. मात्र आता उपलब्ध खतांची माहिती लपवता येणार नाहीये. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना घरबसल्या क्यूआर कोडच्या माध्यमातून ही माहिती मिळवता येणार आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्याने मोठ्या अडचणीतून किल्लारी शेतकरी सहकारी साखर कारखाना गाळप क्षमता आधुनिकीकरणास प्रतिदिन १२५० टनांवरून प्रतिदिन २,५०० टन गाळपासाठी पूर्ण क्षमतेने सज्ज केलाय. सांगली जिल्ह्यात आतापर्यंत 1,72,663 हेक्टरवर पेरा झालाय. मात्र शिराळा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे तालुक्यात पेरणीच्या कामात सतत अडथळे निर्माण होत आहेत. परिणामी तालुक्यात 5,677 हेक्टरवर म्हणजेच 25% पेरणी झाली आहे. तर सततच्या पावसामुळे भात पिकाची उगवण झाली नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय. बाजारातील ज्वारीची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र देशात यंदा ज्वारीचा पुरवठा चांगला आहे, तसेच मागणीही स्थिर आहे. त्यामुळे ज्वारीचे दरही एका पातळी दरम्यान स्थिर दिसत आहेत. इतरही धान्याचे उत्पादन चांगले आहे, त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव आहे. ज्वारीला उठाव आहे, मात्र पुरवठा चांगला आहे, त्यामुळे दर काहीसे स्थिरावले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.